खऱ्या अर्थाने या देशामध्ये गरीब म्हणून जन्माला येणं पाप आहे. याचं उदाहरण जालना जिल्ह्यामधलं प्रकरण, एक व्हिडिओ प्रत्येक मीडिया माध्यमातून तुम्ही पाहिला असेल. मला प्रश्न पडलाय की बाबा संविधानिक मार्गानं एखाद्या कुटुंबामध्ये कलह असेल, एखाद्या कुटुंबामध्ये भांडण असतील आणि तो मिटवण्यासाठी गेली एक महिना काही लोक किंवा दोघं जण उपोषणाला बसत असतील, त्यांच्या तक्रारीकडे कोणी लक्ष देत नसेल आणि मग या जिल्ह्यामध्ये पालकमंत्र्यांचं आगमन आहे, पालकमंत्री पंकजा मुंडे ध्वजारोहणासाठी येणार आहेत आणि मग बाबा आपली मागणी आतापर्यंत कुठल्या स्थानिक लोकप्रतिनिधीने, कुठल्या प्रशासनाने लक्षात घेतली नाही, म्हणून आम्हाला ही मागणी त्यांच्यापर्यंत न्यायची आहे. आणि मग दोघं जण त्या ताफ्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत असेल तर मग लोकप्रतिनिधींना ताफा का, हा देखील फार मोठा प्रश्न आहे. <clears throat> पण चला बाबा, त्या ताफ्यामध्ये घुसत असताना पोलीस यंत्रणेनं सांगितलं की ज्या काही लेडीज कॉन्स्टेबल आहेत त्यांच्यावर ते रॉकेल टाकण्याचा प्रयत्न करतात, मीडिया सांगते त्यांनी डिझेल अंगावर घेण्याचा प्रयत्न करतो. पण मान्य आहे, संविधानिक मार्गानं कोणी प्राणितिक उपोषण करत असेल तर या देशामध्ये तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे, कलम एकवीस नुसार तुम्हाला जगण्याचं स्वातंत्र्य आहे, पण या देशामध्ये तुम्हाला मरता येत नाही. पण हे असत असताना त्या ठिकाणी हा व्हिडिओ पाहिल्यावर कळेल तुम्हाला की गरीब हा देशाला लागलेला शाप कसा आहे. हा व्हिडिओ सर्वांनी पहा एकदा. हे साहेब आहेत, डी वाय एस पी आहेत. ह्या साहेबांनी जे पालकमंत्र्याच्या ताफ्यामध्ये आम्हाला न्याय मिळावा म्हणून जात होते तेव्हा त्यांच्या पेचकाळात लात मारणारे सिंगम स्टाईलमध्ये हे डी वाय एस पी साहेब आहेत. साहेब, मला पहिला प्रश्न विचारला, याच्या अगोदर तुम्ही नेत्याला एखाद्या लात मारताना दिसला नाहीत, याच्या अगोदर कधी तुम्ही नेत्यावर नेत्याचं चुकलंय म्हणून बोलताना तुम्ही दिसला नाहीत, याच्या अगोदर तुमची धमक म्हणून एखाद्या नेत्याची कॉलर पकडताना तुम्ही दिसला नाहीत, मग गरिबावरच प्रत्येकाचा रुबाब का? अरे आपलं ब्रीद वाक्य आहे, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, मग आपण ते खऱ्या अर्थानं पाळतो का? पोलीस यंत्रणेची संघटना नाही, माझी बायको पोलीस आहे, मेहुणा पोलीस आहे, माझा सासरा पोलीस होता, माझा दुसरा मेहुणा देखील पोलीस आहे. लक्षात घ्या, तुमच्यावर अन्याय झाला, तुमची संघटना नाही, तुमच्या अधिकाऱ्याने तुमच्यावर अन्याय केला तर तुम्हाला कोणाकडे न्याय मागता येत नाहीये, केवळ कागदपत्रावर तुम्हाला न्याय मिळत नाहीये. आणि म्हणून सामान्य जनतेच्यावर तुम्ही जर असं करत असाल आणि येणाऱ्या काळात तुमच्यावर कोणी अन्याय केला तर ही जनता, तुम्ही एवढं चांगलं वागा की तुमच्यासाठी जनतेनं उपोषण करावं, तुमच्यासाठी जनतेनं तुमच्या हक्कासाठी रस्त्यावर उतरावं. त्यासाठी केवळ नेत्यांची हुजूरीगिरी करण्यापेक्षा सामान्य जनतेला खऱ्या अर्थानं न्याय मिळावा. आणि तुम्ही म्हणतात की ते आंदोलक दोघं मिळून लेडीज कॉन्स्टेबल कॉन्स्टेबलवर रॉकेल टाकण्याचा प्रयत्न करू लागले, तर मग तुमच्याकडे तोही व्हिडिओ असेल तर मीडियासमोर सादर करा. हा जो व्हिडिओ आहे ते गरीब बी असतील त्यांचं चुकलंय, त्यांना माफी नाही जर खऱ्या अर्थानं ते रॉकेल टाकण्याचा प्रयत्न करत असतील. पण साहेब, गरीब या नात्यानं तुमची जी मुजोरी हे लात मारण्याची, ते तुम्ही चुकलात. संविधानिक मार्गानं रस्त्यावर तुम्ही अशी लात मारू शकत नाही. पहिली गोष्ट, मारण्याचा तिथं तुम्हाला अधिकार आहे का, ह्याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही देणं काळाची गरज आहे. कारण या देशात केवळ गरीब मार खायला पैदा झाला नाही, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या, है ना. सबका खून शामिल है इस मिट्टी में, हिंदुस्तान कोई किसी का बाप का नहीं, हे सर्वांनी ध्यानात घ्यायचं. केवळ नेतेगिरी, काल परवा एक व्हिडिओ झाला, एक नेता जोरजोरात बोलतो है ना, रेड बेल्ट आहे, रेड शूज आहे, पी कॅप आहे, आणि तो नेता जोरजोरात बोलतो तेव्हा तुमचा तिथं हात उचल उचलत नाही. त्याचं एकमेव कारण त्याच्या मागं पद आहे, त्याच्या मागं प्रतिष्ठा आहे, त्याच्या मागं पैसा आहे. याला तुम्ही मारले, तो गरीब आहे, तो उपोषणाला बसलाय, मागणीसाठी हातबल आहे, आणि गरीबाला कोणी मारल्या जाते. राहिली गोष्ट, तुमचे असे व्हिडिओ कधीतरी यावेत की तुम्ही नेत्यावर हात उचललाय, नेत्यानं काहीतरी भ्रष्टाचार केलाय, नेत्यानं काहीतरी गोंधळ घातलाय, मग त्यावेळेस साहेब तुम्हाला हृदयाच्या तळापासून मी सल्यूट मारेल. शेवटी असो, गरीब देशाला खऱ्या अर्थानं शाप आहे का हे म्हणायला वावगं ठरणार नाही. शेवटी कर्माचं फळ इथंच आहे. जरी कोणी न्याय नाही दिला तर एक न्याय देणारा करता करविता परमेश्वर आहे, तो सर्वाचं कर्म पाहत असतो. धन्यवाद.